नमस्कार, BPN मध्ये आपलं स्वागत आहे. मी आलोय शाहूवाडी पंचायत समिती येथे. शिंपे येथील जो सौर ऊर्जा मुख्यमंत्र्यांच्या नावाने जो प्रकल्प जो चालू झालेला आहे, प्रचंड गावकऱ्यांचा त्यामध्ये दिशाभूल केलेल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. माझ्यासोबत आहेत आबासाहेब पाटील, शाहूवाडी शेतकरी आंदोलनाचे नेते, आणि त्यांनी हा प्रश्न हातात घेतलेला आहे. पाहूया आता त्यांच्याशीच आपण संपर्क साधूया. नमस्कार सर, नेमकी काय भूमिका आणि पुढची लढाई काय राहील?
शिंपे ग्रामस्थांच्या वतीनं एक आंदोलन उभा केलं होतं. या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की ज्या पद्धतीनं ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायत सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत आणि काही लोकांनी ग्रामस्थांना अंधारात ठेवून कोणत्याही पद्धतीचा माहिती न देता ग्रामसभा दाखवून एक मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना प्रकल्प मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु या प्रकल्पाची कुणालाही गावकऱ्यांना खबर नाही. यामुळं जवळपास 12 हेक्टर जमीन, जवळ 30 एकर जमीन एका खाजगी कंपनीला 1 रुपये भाडे तत्वावरती देण्यात येणार आहे आणि ही जमीन माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून वर्ग 2 करून करण्यात दिलेली आहे. म्हणजे भविष्यात ही जमीन गावकऱ्यांची राहील की नाही राहील याची शंका देखील ग्रामस्थांना आहे. मुळात हे जे गायरान आहे, जरी शासकीय मालकी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे असली तरी त्याचं संगोपन करणं, देखभाल करणं हे ग्रामपंचायतीच्या ताब्यात असते. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गावाच्या एकूण जमिनीपैकी 5% जमीन ही गावचं गायरान म्हणून वापरली जाते. या गायरानाचा उपयोग कशासाठी केला जातो? या गायरानासाठी गाव कुरण म्हणून वापर केला जातो, गावच्या पाणी योजनेसाठी वापर केला जातो. ह्या गावाच्या जे गायरान आहे याचा वापर गावच्या नियोजनासाठी वापरला जातो. त्या ठिकाणी गावची पाण्याची व्यवस्था असेल, शासकीय वेगवेगळे काही योजना आणत असतील त्यावेळेला ह्या गाव गायरानाचा वापर होतो. परंतु हे जे गायरान आहे हे एका प्रकल्पाला देण्यासाठी गावकऱ्यांना कोणत्याही विचारात घेतलेलं नाही. मुळात दोन बाबी याच्या समोर मध्ये आहेत की शासनाचा एखादा प्रोजेक्ट एखाद्या गावामध्ये राबवला जातो त्यावेळेला शासन त्या गावाला विचारणा करते, त्या ग्रामपंचायतला विचारलं जातं की हा प्रोजेक्ट आम्ही आपल्या गावामध्ये आणतोय, हे रस्ते आम्ही आणतोय, त्याच्या संदर्भामध्ये माहिती मागवली जाते, त्याच्यामध्ये हरकती मागवल्या जातात, त्याच्यामध्ये सूचना मागवल्या जातात आणि त्या शंकेचं निरसन करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात. दुसरा विषय आहे की काही प्रोजेक्ट जे शासनाचे आहेत ते राबवण्यासाठी ग्रामपंचायतीकडून अहवाल मागितले जातात की हा प्रकल्प आमच्या ग्रामपंचायतीला राबवा, आमच्यामध्ये याचं ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर होतो, ग्रामसभेचा ठराव अंतिम असतो आणि हा ठराव शासनाकडे जातो आणि शासन त्याच्यावरती विचार करतं. हा विचार करत असताना शासनाचे अधिकारी त्या गावात येतात, पाहणी करतात, त्याचे पंचनामे होतात, ते सगळं करून त्या ठिकाणी हे सगळं त्या याच्यावरती निर्णय घेतला जातो. परंतु हा जो मुख्यमंत्री कृषी वाहिनीचा प्रकल्प राबवलेला आहे यामध्ये असं कुठं झालेलं नाही.
ग्रामस्थांच्या वेगळ्या कारणासाठी काही सह्या घेतलेल्या आहेत, त्या सह्याचा वापर करून 27 नोव्हेंबर रोजी एक ठराव केलेला आहे आणि हा ठराव ग्रामसभेचा दाखवलेला आहे. आणि हा ठराव दाखवून या ठरावामध्ये जिल्हाधिकारी आणि तहसीलदाराच्या मार्फत मागणी केलेली आहे मुख्यमंत्री प्रकल्प.
म्हणजे हे सगळं बोगस आहे असं तुम्हाला म्हणायचं आणि पुढची लढाई तुमची काय राहील?
याच्यामध्ये एखाद्या गावकऱ्यांच्या सह्यांचा खोटा वापर करणे, सह्यांचा वापर खोटी कागदपत्र करून शासनाच्या प्रकल्पासाठी राबवणे, एखादी सही त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांना माहिती न देता अशा सह्या केल्यानंतर कायदेशीर गुन्हे दाखल होतात. आणि यांच्या गाववाल्यांच्या सहीचा गैरवापर करून सरपंच, उपसरपंच, तलाठी, ग्रामसेवक, त्याच पद्धतीनं पोलीस पाटील आणि ग्रामपंचायत शिपाई यांनी या सह्यांचा दुरुपयोग केलेला आहे आणि शासनाची पण देखील दिशाभूल केलेली आहे.